शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आजची रात्र राज्यात अवकाळी पावसाचा जोर कायम असणार आहे. मात्र उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल, तर पावसाचे वातावरण निवळलेले पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया आज रात्री आणि मध्यरात्रीला राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आज रात्रीला मध्य महाराष्ट्राच्या सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तसेच कोकणपट्ट्यात देखील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. यामध्ये आपण पाहू शकता रत्नागिरी, रायगड, दापोली या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुण्याच्या भागात देखील आज रात्री तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर विदर्भाच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भातील वणी, चंद्रपूर, गडचिरोली, कापसी तसेच अहेरी, भामरागड, नारायणपूर, कांकेर या परिसरामध्ये हवामान खात्याने मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तसेच देसाईगंज, उमरेड या भागात देखील मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मध्यरात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये काही भागात वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागात कुठेही असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या सरी झालेल्या मात्र पाहायला मिळू शकतात. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्री 9 ते 10च्या नंतर काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल. वादळी वाऱ्याची देखील शक्यता असेल. विजांचा कडकडाट देखील हवामान खात्याने काही भागांना वर्तवला आहे. मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, विदर्भातील उर्वरित ठिकाणी पाहायचे झाले तर अकोला, अमरावती, नागपूर तसेच भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरात देखील आजची रात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मात्र उद्यापासून या भागातील देखील पावसाचा जोर कमी होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात मात्र सांगली, सातारा आणि सोलापूरच्या काही भागामध्ये पावसाचा जोर आज रात्रीला वाढू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.